नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season टूचा विजेता म्हणजेच तुमच्या सर्वांचा लाडका आपला माणूस शिव ठाकरेबरोबर एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि तो धक्कादायक प्रकार त्याने एका रिसेंटमध्ये आलेल्या पॉडकास्टमध्ये शेअर केलेला आहे आणि तोही Bigg Boss Marathi टूबद्दल. म्हणजेच Bigg Boss Marathi to जिंकल्यानंतर त्याच्याबरोबर हा एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. तर बेसिकली काय आहे हा प्रकार, चला जाणून घेऊया. तर बेसिकली त्याने एका रिसेंटमध्ये आलेल्या पॉडकास्टमध्ये असे सांगितलं आहे की Bigg Boss Marathi season two हा शो जिंकल्यानंतर मला बक्षीस म्हणून खूप कमी रक्कम मिळाली. या स्पर्धेतील विजेत्याला मिळणारी रक्कम पंचवीस लाखांची होती, पण या स्पर्धेतील विजेत्याला मिळणारी पंचवीस लाखांची रक्कम शेवटच्या क्षणी सतरा लाख करण्यात आलेली. म्हणजेच आपण सर्वांनी सीझन टू पाहिलेला आहे. तर सीझन टूची जी प्राईज मनी होती ती पंचवीस लाख होती, परंतु मेकर्सने ग्रँड फिनालेमध्ये एक ट्विस्ट आणला होता. तर त्या ट्विस्टमध्ये त्या ठिकाणी आठ लाख कमी करण्यात आलेले आणि आठ लाख कमी झाल्यानंतर सतरा लाख त्या ठिकाणी शिव ठाकरेला मिळणार होते. पण नंतर शिवने काय सांगितले पहा, हे इथेच थांबलं नाही. यानंतर टॅक्सचे पैसे कट केल्यानंतर फक्त अकरा पॉईंट पाच लाख रुपये हातात आले. इतकंच नव्हे तर माझ्या आईवडिलांनी विमानाच्या तिकिटाचे पैसे आणि कपड्याचं बिल देखील मला जिंकलेल्या पैशातून भरावं लागलं. म्हणजेच हा पूर्णत्वः खूप मोठा धक्कादायक प्रकार शिव ठाकरेबरोबर घडलेला आहे. तर शिवने हे केलेल्या गौप्यस्फोटाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी फक्त आणि फक्त या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.